नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण थोडंसं चालू घडामोडीच्या अनुषंगाने काही मुद्दे या ठिकाणी डिस्कस करणार आहोत, जे की आपले परीक्षेभिमुख असणार आहे. आगामी काळातल्या जेवढ्या काही परीक्षा आहेत, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, सरळ सेवेच्या विविध एक्झाम असेल, त्यामध्ये यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. अंतरिम अर्थसंकल्प आहे खरं जर बघितलं तर, पण याच्यामधल्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. जरी तो फायनल अर्थसंकल्प नसला तरी काय काय माहीत असावं आपल्याला, त्याबद्दल मी बोलतो आहे. सगळ्यात महत्वाचं, हा अर्थसंकल्प किती कोटीचा आहे, याच्यामध्ये एक गोष्ट दिलेली आहे, संकल्प निधी नावाचं एक कन्सेप्ट इथे मांडली गेली आहे. संकल्प निधी, हा संकल्प निधी या ठिकाणी किती आहे ते म्हणजे एक जनरल आकडा तुम्हाला माहित असावा, तो म्हणजे 47 लाख कोटी एवढा, 47.66 लाख कोटी एवढा त्या ठिकाणी संकल्प निधी आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ना, प्रमुख तरतुदी ज्या आहेत, सगळ्यात जास्त बजेटमध्ये पैसा कशाला दिला गेला आहे, तर सगळ्यात जास्त इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हायलाइट करायचा मुद्दा तुमच्यासाठी आहे तो म्हणजे पायाभूत सुविधा. सगळ्यात जास्त तुम्हाला एक सोपा प्रश्न जर आला की बाबा 2024चा जो अंतरिम अर्थसंकल्प मांडला गेला, तिथे सगळ्यात जास्त पैसा कशासाठी नियोजित आहे, तर पायाभूत सुविधांमध्ये 11.11 कोटी, 11.11 लाख कोटी. हा, पण याच्या व्यतिरिक्त आणखी एक थोडासा वेगळा मुद्दा असणार आहे. आता इथे 11 संरक्षणावर 6 लाख कोटी, त्याच्यानंतर इतर वेगवेगळ्या गोष्टी, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही, रस्ते वगैरे आहे. आता योजनामध्ये तीन योजना फार महत्वाच्या, याच्यामध्ये ना तीन योजना तुम्हाला अत्यंत महत्वाच्या असणार आहे आणि त्या योजना मला वाटतं तुम्हाला लक्षात घ्याव्या लागतील. तीन योजनामध्ये सगळ्यात महत्वाची योजना जी की केंद्र सरकारने आपलं टार्गेट केलेली आहे असं मला वाटतं, सगळ्यात महत्वाची योजना आहे ती म्हणजे मनरेगा. तुम्हाला एक सोपा प्रश्न येऊ शकतो की मनरेगासाठी किती निधीची तरतूद केलेली आहे, आणि दुसरी योजना आहे ती म्हणजे आयुष्यमान भारत, त्याच्यासाठी किती तरतूद केली. या दोन योजना तुम्हाला लक्षातच ठेवायच्या आहे. एवढ्या दोन गोष्टी, मला जास्त नको, एवढं दोनच, मी बरंच आहे त्याच्यामध्ये. पण इथे 86,000 कोटी रुपये या ठिकाणी या योजनेला त्यांनी दिलेले आहेत, 86,000 कोटी रुपये. ओके, लक्षात ठेवा, मनरेगासाठी आणि आयुष्यमान भारतसाठी 7,500 कोटी रुपये. कारण या दोन योजना महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर मग त्यांनी उत्पादनाशी संबंधित योजना काही दिल्या, सेमी कंडक्टरची परिसंस्था निर्मिती करायची आहे, सौर जाळे उभारायचे आहे आणि एक नवीन योजना यांनी घोषित केली आहे, राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियान, जिथे 600 कोटी. बघा इथे फक्त हायड्रोजन हा शब्द लक्षात ठेवा, ज्याच्यासाठी 600 कोटी रुपये म्हणजे नवीन पिढीमध्ये आम्हाला हायड्रोजन च्या एनर्जीवर लक्ष केंद्रित करायचं आहे, हे या ठिकाणी याच्यातून दिसते. सगळ्यात महत्वाचं, काही टार्गेट्स या ठिकाणी दिले गेलेले आहेत. हा जो अर्थसंकल्प आहे काही टार्गेट्स या ठिकाणी मांडले गेले आहेत. मला वाटतं त्याच्यावर तुम्हाला म्हणजे प्रश्न आले तर येऊ शकतो. पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, 4 प्रमुख घटकांना यांनी फोकस केलाय. कोणते 4 घटक माहिती तुम्हाला? 4 प्रमुख घटक म्हणजे तुम्हाला उद्या जर विचारलं या अर्थसंकल्पातले 4 घटक ज्यांच्यावर फोकस केलं निर्मला सीतारामन यांनी. पहिला मुद्दा त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला गरिबांकडे लक्ष द्यायचं आहे, गरीब. दुसरा घटक त्यांनी म्हटलं की आम्हाला महिलांकडे लक्ष द्यायचं आहे, ओके. तिसरं त्यांनी म्हटलं की आम्हाला युवक महत्वाचे आमच्यासाठी, बघा बरं का, तिसरं म्हटलं युवक महत्वाचे. आणि चौथं म्हटलंय की आमच्यासाठी अन्नदाता महत्वाचा आहे. आता सगळ्यात महत्वाचा एक सोपा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की यांनी अन्नदाता हा शब्द कोणासाठी वापरला, तर शेतकऱ्यासाठी यांनी अन्नदाता हा शब्द वापरलेला आहे. 4 घटकांना फोकस केलेला आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं, लक्षात राहील. बघा बरं, महत्वाचे मुद्दे घेतो मी फक्त, मला जास्त काही करायचं नाहीये, मला लहान लहान जी तुम्हाला परीक्षेभिमुख आहे ते सांगायचंय. याच्यानंतर आणखी एक पंतप्रधान आवास योजनेमध्ये किती कोटी घरांचं उद्दिष्ट ठेवलंय तो एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. पंतप्रधान आवास योजना किती घरांचं उद्दिष्ट की या वर्षभरामध्ये आम्हाला ही घरं बांधायची आहे. ग्रामीण अंतर्गत 3 कोटी घरं यांना बांधायची आहे. ग्रामीण भागामध्ये 3 कोटी घरांचं उद्दिष्ट यांनी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं सौर ऊर्जा पॅनलचं एक योजना यांनी आणलेली आहे. त्याचं टार्गेट काय आहे बघा, सौर, बघा बरं का, ही नवीन एनर्जी आहे, सौर पॅनल म्हटलेलं आहे. किती घरांना किती वीज देणार आहे सौर पॅनल मधून, तर 1 कोटी कुटुंब दरमहा 300 युनिट मोफत वीज. 1 कोटी कुटुंब म्हणतोय बरं का मी, कुटुंब, आणि किती वीज मोफत, 300 युनिट, 300 युनिट वीज मोफत. मला वाटतं एवढंच आम्हाला परीक्षा भिमुखा, आगामी काळातले ज्या काही परीक्षा आहेत त्याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवलं बस तुमच्या डोक्यात. आणखी एक डिजिटल इंडिया नावाची जी स्कीम आहे त्याच्यामध्ये एक नवीन व्यासपीठाची घोषणा केली आहे. मला वाटतं किमान तेवढी माहित असली पाहिजे तुम्हाला. काय त्या व्यासपीठाचं नाव तुम्हाला उद्या सोपा प्रश्न येईल हो, एकदम सोपा, कंबाईनला असेल, पोलीस भरतीला असेल, सरळ सेवेला असेल. काय त्या व्यासपीठाचं नाव काय आहे, तर you win नावाचं ते व्यासपीठ यांनी सुरू करण्याचं म्हटलेलं आहे. You win नावाचं व्यासपीठ सुरू करायचं असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये आयुष्मान भारत जी योजना मी तुम्हाला मागे सांगितली, त्याचं टार्गेट किती आपण तुम्हाला दिलंय, 7,500 कोटी. त्याच्यामध्ये दोन गोष्टी ऍड केल्या आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो अंगणवाडी सेविकांचे मोर्चे चालू आहे, अशा अंगणवाडी आणि आशा सेविकांचा आयुष्मान भारतमध्ये समावेश केला आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, फार मोठी ती बाब आहे. त्याच्यानंतर संरक्षणाच्या उद्देशासाठी एक आपण डीप फेक बघितलं होतं, पण आता यांनी ना डीप टेक नावाची एक कन्सेप्ट आणली. डीप टेक संरक्षणाच्या दृष्टिकोनातून ही डीप टेक आता विकसित करणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून 3 रेल्वे मार्गिका आहे. पर्यटनावर भर दिला, पण पर्यटनामध्ये कोणतं पर्यटन असं तुम्हाला विचारलं तर आध्यात्मिक पर्यटन जे आहे, आध्यात्मिक पर्यटनाला यांनी फोकस केलेला आहे. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट आहे, तुम्ही एक शब्द ऐकला असेल, लखपती दिदी. काय भानगडी होईल लखपती दिदी? बघा बरं का, थोडंसं वाचावं लागणार तुम्हाला यावर. आता ही लखपती दिदी कितीवर न्यायची संख्या यांना, यांचं टार्गेट काय आहे? 3 कोटी लखपती दिदी या तयार करणार आहेत हे सरकार. काय आहे लखपती दिदी, डिटेल आहे ते, त्यावर जास्त बोलणार नाही. GDPच्या 3.4% एवढा भांडवली खर्च या ठिकाणी हे करणार आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहे, बऱ्याच बाबी आहे, पण अत्यंत महत्वाच्या महत्वाच्या बाबी या ठिकाणी तुमच्या समोर मी मांडलेल्या आहेत आणि मला वाटतं हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी abhyas katta ॲपवर आपण विविध बॅचेस चालवतो आहे. abhyas katta ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. सध्या jilha Nyayalaya भरती असेल, आगामी काळातली राज्यसेवा, कंबाईन, विविध परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरती, सगळ्यांचे बॅचेस तुम्हाला भेटतील. abhyas katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सोपा करा. चला, हे तुम्हाला कसं वाटलं सेशन? थोडंसं लहानसं पण महत्वाचं मी असं घेत राहणार आहे. काही संपादकीय वगैरे त्या संदर्भात जे काही तुम्हाला परीक्षा अभिमुख आहे त्यावर आपण चर्चा करत राहणार आहोत. थांबतोय, धन्यवाद.